जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना सहाव्या दशकातील दहावा समास पाहतोय, अनुर्वाच्य नावाचा. अनुर्वाच्य असलेलं समाधान, आत्मसमाधान याविषयी समर्थ विवरण करतायत. हा सर्व समास शिष्याच्या प्रश्नामधून उपस्थित झाला. मुळात शिष्यानं असा प्रश्न केला किंवा प्रार्थना केली की जे समाधान शब्दामध्ये सांगता येत नाही, जो अनुभव शब्दानं सांगता येत नाही, त्याबद्दल मला थोडा विस्तार करून सांगा. आणि मग समर्थ आत्मसमाधान या विषयाकडे वळले. आपण ज्याला सर्वसामान्यतः समाधान म्हणतो त्याला समर्थ समाधान म्हणत नाहीत. आत्मदशेमध्ये जाणं हेच समाधान हे समर्थांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं. त्यांचे शब्द होते, आपले मूळ बरे शोधिता आपली तो माईक वार्ता, पुढे वस्तूच तत्वता समाधान. जसजसं आपण आपल्याच आत आपल्या स्वतःचा शोध घ्यायला लागतो तसतसं आपणच आत्मस्वरूप आहोत हे कळून येतं आणि ते कळलं की तिथे समाधान प्राप्त होतं. हा समर्थांचा मुद्दा आहे. या विषयाच्या विस्तारात समर्थ बऱ्याच गोष्टींबद्दल बोलले. भ्रम काय आहे, आपण कोणत्या भावात असतो, आपल्याला कोणता भाव टाकणं गरजेचं आहे, हा अभ्यास सद्गुरूंपाशी कसा मिळतो वगैरे वगैरे. मूळ मुद्दा हा आहे की जोपर्यंत आपला मी आपल्याजवळ आहे, देहबुद्धीचा मी, तोपर्यंत समाधानापासून आपण लांब आहोत. आपल्याला प्रत्येक गोष्टीचा अनुभव द्वैतातून घेण्याची सवय आहे आणि त्या अनुभवामध्ये आपण समाधान शोधत असतो. समर्थ सांगतात आपल्याला की अनुभवाच्या पलीकडं समाधान आहे. जिथं द्वैत नाही, ऐक्यता आहे, तिथं समाधान आहे. जिथं साक्षी नाही, केवळ आत्मवस्तू आहे, तिथं समाधान आहे. आणि ही गोष्ट समजायला शिष्याला, श्रोत्याला जड जाते. कालच्या निरूपणाच्या शेवटी शेवटी एक ओवी आली. समर्थ म्हणाले की तुला स्वप्नामध्ये स्वप्न पडलेलं आहे. आधी देहबुद्धीचं स्वप्न पडलं, म्हणजे मी देह आहे हे एक स्वप्न. त्या स्वप्नात तू राहतोच आहेस. त्याच स्वप्नात तुला तुझ्या संसार दुःखाची जाणीव होऊन तू सद्गुरूंकडे गेलास हे आणखी एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नातच तुला सद्गुरूंकडून उपदेश झाला. म्हणजे सद्गुरूंनी जाग करण्याचा प्रयत्न केला.
बघा हं, स्वप्नात पडलेल्या दुसऱ्या स्वप्नामध्ये सद्गुरूंनी जाग करण्याचा प्रयत्न केला, म्हणजेच सद्गुरूंनी शब्दात्मक बोध केला. आता शब्दामध्ये तर ब्रह्मानुभूती नाही, शब्द फक्त निर्देश करतील. समर्थांच्याच शब्दात सांगायचं झाल्यास, शब्दाकरिता कळे अर्थ, अर्थ पाहता शब्द व्यर्थ, शब्द सांगे ते यथार्थ, परी आपण मिथ्या. शब्दाकरिता वस्तू भासे, वस्तू पाहता शब्द नासे, शब्द फोल अर्थ असे घनवटपणे. हे निरूपणाच्या वेळी आपण अगदी विस्तृतपणे पाहिलं आहे. या शब्दांचा आधार घेऊनच सद्गुरूंनी उपदेश केला, म्हणून ते स्वप्नातलं स्वप्न. पण त्या शब्दातील अर्थ जर शिष्यानं पकडला, म्हणजेच सद्गुरूंच्या उपदेशाचं जर चिंतन केलं, तर मात्र शिष्य स्वप्नातूनच बाहेर येतो, सद्गुरू वचनाशी एकाकार होतो. याचाच अर्थ शब्द तिथं आता कुंठित झाला, म्हणजेच मनाच्या अवस्थेमधून शिष्य बाहेर आला. आणि एकदा मन मागे टाकलं, मनाला ओलांडलं की साधक शिष्य अनंताशी एकरूप झालाच म्हणून समजा. अनंत म्हणजेच आत्मा. आणि एकदा तिथे एकरूप झाला की तिथलं समाधान त्याला प्राप्त झालं. इथं खरं म्हणजे विषय सांगून संपला, तरीसुद्धा सद्गुरू समर्थ म्हणतायत की याचं निरूपण पुन्हा एकदा मी करतो. म्हणून कालच्या निरूपणाच्या शेवटी एक ओवी आली, या निरूपणाचे मूळ केलेची करू प्रांजळ, तेणे अंतरी निवळ समाधान कळे. समाधान म्हणजे काय ते अगदी अंतर्यामी कळून येण्यासाठी निरूपणाचं जे मूळ सार आहे ते परत एकदा मी स्पष्ट करून सांगतो असं सद्गुरू म्हणतायत किंवा समर्थ म्हणतायत. इतकंच नाही, तशी शिष्यानंही प्रार्थना केली आहे. कालपर्यंत आपण पंचेचाळीस ओव्या पाहिल्या, आता सेहेचाळीसाव्या ओवीपासून पुढे पाहूया. समासाच्या शेवटी शेवटी समर्थांनी पुन्हा एकदा सर्व विषय नीटपणे समजावून सांगितला आहे. आता सेहेचाळीसावी ओवी पहा. तव शिष्ये विनविले, जे हे आता निरोपिले, ते पाहिजे बोलिले मागुते स्वामी. मज कळाया कारण केलेची करावे निरूपण, येथील जे का निज खूण ते मज अनुभवावी. अजन्मा तो सांग कवण, तेणे देखिला कैसा स्वप्न, तेथे कैसे निरूपण बोलिले आहे.
शिष्य प्रार्थना करतोय की स्वामी, आता आपण जे निरूपण केलं ते सर्व परत एकदा मला समजावून सांगा, कारण हा विषय समजायला कठीण आहे, अवघड आहे. तो मला नीट कळावा म्हणून पुन्हा एकदा सांगा. त्यातील आत्मानुभवाची निज खूण म्हणजे तुम्ही जे म्हणताय की आत्म्यापाशीच समाधान आहे, ही खूण मला परत एकदा समजावून सांगा. त्याचा कुठेतरी मला साक्षात अनुभव येईल असं काहीतरी करा. आता विषय न कळणं, अवघड वाटणं आणि शंका उपस्थित होणं याची जागा कोणती तेही शिष्यानं सांगितलं. अजन्मा तो सांगा कवण, तेणे देखिला कैसा स्वप्न. आपण अजन्मा म्हणून जे म्हणाला तो कोण आहे आणि मग तो अजन्मा असेल तर त्यानं कोणतं स्वप्न बघितलं, हा शिष्याचा मूळ प्रश्न आहे. आता हा अजन्मा आपला आत्माच आहे, अर्थातच तेच आपलं स्वरूप आहे. मग तिथं स्वप्न कसं काय आलं आणि स्वप्न जर पडलं तर त्यामध्ये पुन्हा एक स्वप्न कसं पडलं, हा सगळा विषय परत एकदा सांगा असं शिष्य म्हणतोय. जाणोनी शिष्याचा आदर, स्वामी देती प्रत्युत्तर, तेची आता अतितत्पर श्रोती येथे परिसावे. शिष्याची ही जिज्ञासा पाहून स्वामींनी, सद्गुरूंनी त्याच्या प्रश्नाला उत्तर दिलेले आहेत. समर्थ म्हणतायत, आता श्रोत्यांनी अतितत्पर होऊन ती ऐकावीत. शिष्या सावधान, अजन्मा तो तूच जाण, तुवा देखिला स्वप्नी स्वप्न तोही आता सांगतो. श्री गुरु म्हणतायत, सद्गुरू म्हणतायत, स्वामी म्हणतायत की शिष्या, हा जो अजन्म आहे तो तूच आहेस, दुसरा कुणीही नाही. तूच स्वप्नामध्ये स्वप्न पाहिलेलं आहेस, ते आता मी स्पष्ट करून सांगतो. स्वप्नी स्वप्नाचा विचार, तो तू जाण हा संसार, येथे तुवा सारासार विचार केला. आपण या संसारामध्ये आहोत. कसे काय आहोत? देहबुद्धीच्या अंगानं आहोत. आपल्याला अनुभव येतो ना, आपल्याला दिवस रात्र कळते, आपल्या शरीराला स्पर्श केलेला कळतो, आपल्या मनात विचार आहेत, आपल्याला चिंता आहे, काळजी आहे, सुख दुःख मान अपमान सर्व काही आहे. हेच देहबुद्धीचं प्रतीक आहे. आणि या देहबुद्धीला स्वप्न अशी संज्ञा आहे. स्वप्नी स्वप्नाचा विचार झालेला आहे म्हणजे काय, या स्वप्नामध्येच एक स्वप्न असं पडलं की ज्यामध्ये सारासार विचार आला. येथे तुवा सारासार विचार केला.
आता सारासार विचार हेच एक स्वप्नामधलं स्वप्न नाही आहे. स्वप्नामध्ये बरीच स्वप्न आहेत, पण समर्थ साधकाच्या दृष्टीनं महत्त्वाचं स्वप्न सांगतायत. स्वप्नातल्या स्वप्नाचं एक उदाहरण पाहूया. आपण गुलाबजाम खातोय आणि गुलाबजाम खाताना आपल्याला आनंद झाला. आता गुलाबजाम खाताना झालेला आनंद हे स्वप्नातलं स्वप्न आहे. पहिलं स्वप्न हे की आपण देहबुद्धीच्या अंगानं गुलाबजाम खातोय. त्यात पडलेलं दुसरं स्वप्न म्हणजे गुलाबजामचा अनुभव. आणखी एक उदाहरण पाहूया. आपण एखाद्या रम्य ठिकाणी फिरायला गेलो, सुंदर निसर्ग पाहून आपल्याला सुख वाटलं, तर ते सुख जे वाटलं ते स्वप्नातलं स्वप्न आहे. आधी आपण देहबुद्धीमध्ये आहोत हे पहिलं स्वप्न, हे कायम लक्षात ठेवायचं. त्या स्वप्नातून दुसऱ्या स्वप्नात गेलो म्हणजे इंद्रियांच्या मार्फत आपण अनुभव घेतला आणि त्या अनुभवाचं समाधान, सुख इत्यादी आपण भोगलं. कुणाला स्वप्न भरपूर पडत असतील तर स्वप्नात स्वप्न पडतं हा अनुभव एखाद्यानं घेतला असेल. स्वप्नातच आपण झोपी गेलो आणि मग आपल्याला आणखी एक स्वप्न पडलं, तशातला हा प्रकार. जेव्हा जेव्हा आपण आपल्या इंद्रियांच्या मार्फत काही उपभोगायला जातो किंवा उपभोगतो तेव्हा ते स्वप्नातलं स्वप्न आहे. त्यामुळे स्वप्नामध्ये आपली बरीच स्वप्ने सुरू आहेत. समजेल अशा भाषेत सांगायचं झाल्यास आपण सतत इंद्रियांच्या मार्फत अनुभव घेत आहोत, म्हणजेच स्वप्नातलं स्वप्न जगत आहोत. आता या बाकीच्या सगळ्या स्वप्नातल्या स्वप्नांना बाजूला ठेवून समर्थ फक्त विवेक विचाराकडं आपलं लक्ष वेधतायत. ते म्हणतायत की असाच विवेक विचारसुद्धा तू स्वप्नातल्या स्वप्नात केलास. आता या विषयाकडं आपण थोडं सखोलतेनं पाहूया. सद्गुरूंकडं कोण जाईल? परमार्थदृष्ट्या विचार केल्यास ज्याला आपण कोण आहोत हे जाणून घ्यायचं आहे तो सद्गुरूंकडे जाईल. इथंपर्यंत तरी भूमिका आपली स्पष्ट झाली. मग आपण कोण आहोत ही तळमळ कुणामध्ये उत्पन्न होईल? समर्थांच्या भाषेत जो संसार दुःखे दुखवला, जो त्रिविध तापे पोळला, तोची अधिकारी झाला परमार्थविषयी. कोणत्या तरी निमित्ताने जर देहाची, देहसंबंधी अनुभवांची अशाश्वतता पटली तर ती व्यक्ती सद्गुरूंना शरण जाण्याची शक्यता की आपण कोण आहोत हे आता जाणून घ्यावं.
म्हणजे जसं स्वप्नामध्ये स्वप्न पडलेलं होतं, जसं आपण इंद्रियांनी इतर गोष्टींचा अनुभव घेत होतो, तसंच त्याच इंद्रियांच्या माध्यमानं शिष्य सुरुवातीला सद्गुरूंकडे जातो, कारण त्याच इंद्रियांच्या माध्यमानं त्याला सुखदुःखाचा अनुभव आलेला असतो. सुखदुःख हे देहाला आहे, आत्म्याला नाही. या जाणीवेपर्यंत तो असतच नाही. आपण आत्मा आहोत या स्थितीमध्ये सद्गुरू असतात, त्यामुळे आपण कोण आहोत याच्या उत्तरासाठी तो सद्गुरूंकडे जातो आणि हे त्याचं जाणं त्याच्या देहबुद्धीतूनच घडतं, म्हणून ते स्वप्नातलं स्वप्न आहे. स्वप्नात जशी अनेक स्वप्ने पडतात, त्यातल्या महत्त्वाच्या स्वप्नाकडं समर्थांनी म्हणूनच निर्देश केला की सद्गुरूंकडं जाणं, सारासार विचार करणं हे ते स्वप्नातलं स्वप्न आहे. स्वप्नी स्वप्नाचा विचार तो तू जाण हा संसार, येथे तू हा सारासार विचार केला. आपल्याला येणारा संसाराचा अनुभव म्हणजेच आपण मगाशी सोप्या भाषेत पाहिलं तसं इंद्रियांच्या माध्यमानं आपण घेत असलेला प्रत्येक अनुभव हेच मुळात देहबुद्धीच्या स्वप्नात पडलेलं आणखी एक स्वप्न. त्यातलं साधकदृष्ट्या महत्त्वाचं स्वप्न जर कोणतं असेल तर सारासार विवेक विचार किंवा सद्गुरूंकडं जाणं. म्हणूनच पुढच्या ओवीमध्ये समर्थ म्हणतात, रिघोनी सद्गुरूस शरण काढून शुद्ध निरूपण, याची करीसी ऊण खूण प्रत्यक्ष आता. सद्गुरूंना तू शरण जातोस, त्यांच्याकडून शुद्ध ज्ञानाचा उपदेश ऐकतोस, तेव्हा तू एकूणच स्वप्नामध्ये आहेस याची खूण पटून येते. स्वप्नातल्या स्वप्नांमध्ये म्हणजे इंद्रियांच्या अनुभवांमध्ये आपल्याला देहबुद्धिरूपी मूळ स्वप्नाची कल्पनाच येत नाही, कारण आपण इंद्रियाच्या अनुभवांनाच सत्यता देतो, त्यातच समाधान शोधतो. या इंद्रियाचा अनुभव आपल्याला कुणामुळे येतोय इकडे आपलं पूर्णपणे दुर्लक्ष होतं. जसं मागे निरूपणात आपण अनेकदा पाहिलेलं आहे की डोळ्यांना दृश्य दिसतं, नाकाला वास येतो, जिभेला चव कळते, पण मेलेल्या व्यक्तीच्या डोळ्याला दृश्य दिसतं का? त्याच्या तोंडाला चव येते का? त्याच्या कानात काही ऐकू येतं का? याचा अर्थ ऐकणारा, पाहणारा, चव घेणारा आत कुणीतरी होता म्हणून ती चव येत होती, म्हणून तो अनुभव येत होता. आपण जोपर्यंत स्वप्नातल्या स्वप्नात रमून राहतो तोपर्यंत आपण मूळ स्वप्नामध्येच राहतो, देहबुद्धिरूपी असलेल्या.
जेव्हा आपण स्वप्नातल्या स्वप्नात म्हणजेच आपल्या देहबुद्धीच्या मार्फत सद्गुरूंचा संग करतो त्यावेळी सद्गुरूंकडून शुद्ध ज्ञान निरूपण ऐकलं जातं, म्हणजेच आत्मविषयी निरूपण ऐकलं जातं, आपल्या स्वरूपाविषयी. त्यावेळी सद्गुरू आपल्याला जाग करतात की हे जे स्वप्न तू पाहतोयस त्याचं मूळ कारण तुला पडलेलं देहबुद्धिरूपी एक मुख्य स्वप्न आहे. तर त्या स्वप्नातून तू जागा हो, तुझ्या स्वरूपाला प्राप्त हो. म्हणून सद्गुरूंचा केवळ संग करणं गरजेचं नाही, तर त्यांनी दिलेल्या उपदेशाला जवळ बाळगून त्याची प्रचिती घेणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, याचाची घेता अनुभव. कशाचा अनुभव? सद्गुरूंनी जे शुद्ध ज्ञान निरूपण केलं त्याचा अनुभव. याचाची घेता अनुभव, बोलणे तितुके होते वाव, निवांत विश्रांतीचा ठाव, ते तू जाण जागृती. स्वप्नामध्येच आहोत आपण आणि स्वप्नातल्या स्वप्नामध्ये सगळं काही घडलेलं आहे, अगदी सद्गुरूंकडून उपदेश घेणं सुद्धा. पण जेव्हा सद्गुरूंच्या उपदेशाचा अभ्यास केला जातो, म्हणजेच गुरुपदिष्ट साधना केली जाते, तेव्हा त्या उपदेशाचा अनुभव येतो, म्हणजेच आपल्या स्वस्वरूपाचा अनुभव येतो. आणि तो एकदा आला की त्या ठिकाणी मग बोलणं राहत नाही, म्हणजेच शाब्दिक ज्ञान मागं पडतं. एखादा पदार्थ बनवण्याची कृती म्हणजे शब्द, पण प्रत्यक्ष पदार्थ बनवून तो जिभेवरती ठेवणे म्हणजे त्या पाककृतीने सांगितलेल्या पदार्थाचा अनुभव येणे. असा अनुभव आला की कृती मागं राहिली, शब्द मागे राहिले, हे समर्थ सांगतायत. तिथं शब्द कुंठित होतात, म्हणजेच शब्द ज्ञान मिथ्या राहतं आणि साधक आत्मस्वरूपाच्या अनुभवामध्ये विश्रांती घेतो आणि तिथे खरं समाधान आहे, तिथे खरी जागृती आहे. स्वप्न जे होतं ते मूळ देहबुद्धीचं होतं, त्याच्यात पडलेलं स्वप्न म्हणजे देहबुद्धीच्या अंगाने येणारे अनुभव होते. या दोन्ही स्वप्नांमधून साधक बाहेर येतो आणि खऱ्या अर्थानं जागा होतो. निवांत विश्रांतीचा ठाव ते तू जाण जागृती. इथे आत्मसमाधानाला तो प्राप्त झाला. पण असं एकदम होत नाही, थोडी प्रक्रिया आणि थोड्या पायऱ्या समर्थ पुढे सांगतात. ते म्हणतात, ज्ञानगोष्टीचा गलबला सरोन अर्थ प्रगटला, याचा विचार घेता आला अंतरी अनुभव.
पहिल्यांदा काय घडलं तर शाब्दिक ज्ञान मिळालं, सद्गुरूंकडून श्रवण घडलं, सद्गुरूंकडून शुद्ध ज्ञान निरूपण ऐकायला मिळालं. पण तो सगळा शब्दांचा गोंधळ आहे, कारण ते शाब्दिक ज्ञानच आहे. ते संपून अनुभवामध्ये साधकाला शिरावं लागतं. म्हणजे त्या वाक्याची प्रचिती प्रत्यक्ष घ्यावी लागते, त्या वाक्यातल्या अर्थाकडं लक्ष केंद्रित करावं लागतं. आणि असं घडलं की मग अंतर्यामी अनुभव यायला लागतो. अनुभव आला की तिथे समजायचं अजूनही द्वैत आहे. त्यामुळे अनुभव आला म्हणजे लगेच जाग आली असा अर्थ नाही. तुझं वाटे हे जागृती, मज झाली अनुभव प्राप्ती, या नाव केवळ भ्रांती फिटलीच नाही असं स्पष्टपणे समर्थ म्हणतात. अनुभव आला हीच खूण आहे की भ्रांती अजून शिल्लक आहे, अजूनही स्वप्न सुरूच आहे. स्वप्नातल्या स्वप्नामध्येच आपण श्रवण केलं, स्वप्नातल्या स्वप्नामध्येच आपण साधनेचा प्रयत्न केला, तरी मूळ स्वप्न अजून शिल्लकच आहे. म्हणून अनुभवाच्या रूपानं ते द्वैत समोर येतंय. अनुभव अनुभवी विराला, अनुभवे विण अनुभव आला, हाही स्वप्नींचा चेईला नाहीस बापा. अगदी अनुभव अनुभवामध्ये मुरून गेला, म्हणजे मी देह हे जाऊन मी आत्मा आहे, मी साक्षी आहे, द्रष्टा आहे असा अनुभव आला. अगदी स्वतःच्या देहाला वेगळेपणानं पाहता आलं तरीसुद्धा जोपर्यंत जाणीव आहे, वेगळेपणाची का होईना किंवा साक्षीत्वाची का होईना, तोपर्यंत मुख्य स्वप्न आहेच. अनुभव त्यामुळं स्वप्नामध्येच येतो. अगदी आत्मस्थितीचा अनुभव असला तरीसुद्धा. त्यामुळं ती खरी जाग नाही असं समर्थ अगदी कटाक्षानं सांगतायत. जागा झाली या स्वप्न उर्मी, स्वप्नी म्हणसी अजन्मातो मी, जागेपणे स्वप्न उर्मी गेलीच नाही. तुला जाग आली असं आलेल्या अनुभवांमुळं वाटतं. आता तर अनुभव आला की मी देहापासून वेगळा आहे, मग जागृती आलीच की. पण ती खरी जागृती नाही. अजूनही तू स्वप्नातच आहेस आणि स्वप्नामध्येच अजन्मातो मी असं म्हणत आहेस. अजन्मातो मी यामध्ये सुद्धा मी आलाच ना, आणि तो मी आला की तिथं द्वैत आहेच. त्यामुळं मी तोच आहे हे म्हणणं सुद्धा खरं म्हणजे स्वप्नातच राहतं. आधी अनुभवामुळं जागं झाल्याचा भ्रम पदरात पडतो आणि त्या भ्रमामुळं अजूनही आपण स्वप्न उर्मीमध्येच राहतो. मी तो आहे असं म्हटलं तरी प्रत्यक्ष तेच आपण झाल्याची स्थिती आलेली नसते. अगदी समासाचा शेवट आता आला. समर्थ म्हणतात, स्वप्नी वाटे जागेपण तैसी अनुभवाची खूण, आली परी ते सत्य स्वप्न भ्रमरूप.
स्वप्नातच कधीकधी आपल्याला वाटतं की आपल्याला जाग आली, पण ती खरी जाग नसते. खरं म्हणजे आपण स्वप्नातच असतो, तशातला हा प्रकार. अनुभवामुळं भ्रम निर्माण होतो की आपल्याला जागृती आली, आपल्याला स्वरूप कळलं, पण अनुभव आहेच हेच आपल्या स्वप्नाचं द्योतक आहे. जोपर्यंत अनुभव आहे तोपर्यंत द्वैत आहे, तोपर्यंत भ्रम आहे आणि तोपर्यंत आपण स्वप्नातच आहोत. जागृती या पहिलीकडे ते सांगणे केवी घडे, जेथे धारणाची मोडे विवेकाची. या सगळ्या अनुभवांच्या पलीकडे खरी जागृती आहे. तिथं मग विवेकसुद्धा राहत नाही, कारण विवेकामध्ये मी हा आहेच. मीच्या मार्फतच विवेकाची योजना आहे, मीच्या मार्फतच साधना आहे, मीच्या मार्फतच सगळा द्वैत विचार आहे, स्वप्न आहे. हे सगळंच मागं राहतं. जेव्हा आपण काट्यानं काटा काढतो तेव्हा काटा जेव्हा निघतो तेव्हा पहिला घेतलेला काटा टाकूनच दिला जातो. तसं सगळंच इथं मागं राहतं जेव्हा खरा अनुभव पदरात पडतो. याचाच अर्थ खऱ्या जागृतावस्थेमध्ये विवेकही नाही, कोणता अनुभवही नाही, मुळात शब्दच तिथे नाही, तिथे एकत्वच आहे. तर मग त्या स्थितीचं वर्णन कसं करता येईल असा प्रश्न समर्थ उपस्थित करतात. म्हणून ते समाधान बोलताची नये ऐसे जाण, निशब्दाची ऐसी खूण ओळखावी. म्हणून ते समाधान म्हणजे आत्मसमाधान, आत्म्याचंच समाधान शब्दामध्ये सांगता येत नाही. निशब्दाची ती खूण आहे, ती ओळखावीच लागती, प्रत्यक्ष त्या अनुभूतीमध्ये शिरावं लागतं, त्याशिवाय ते कळत नाही. आणि कळतं म्हणजे त्या स्थितीशी एकत्वच प्राप्त होतं, म्हणून त्याविषयी काही बोलता येत नाही, म्हणून ते अनिर्वाच्य आहे आणि हीच त्याची खूण आहे. ऐसे आहे समाधान बोलताच नये जाण, इतुकेन बाणली खूण निशब्दाची. तिथे शब्दच नाहीत, सांगता येणं ही गोष्टच तिथं नाही, म्हणूनच ते निशब्द आहे, अनुर्वाच्य असं आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अनुर्वाच्य नाम समास दहावा. श्रीराम. यापुढे आता सातवा दशक सुरू होतोय. दशकाचं नाव आहे चौदा ब्रह्मांचा. त्यातला पहिला समास आहे मंगलाचरण. त्याकडे आपण यथावकाश वळूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.